आता सध्या लोकांचा मराठी भाषा म्हणजे मराठी भाषा शिक्षण घ्यायच्याकडे कल कमी आहे पण मला असं एकदम प्रामुख्याने प्राम। मला सांगायचं असं वाटतं की जितकं आपण ला म्हणजे प्राथमिक शिक्षण असू किंवा माध्यमिक शिक्षण जितकं मातृभाषेमधून घेऊ तितकं तितकं प्रॉमिनंटली आणि इम्पॅक्टफुल असतं आणि नंतर तर, तर काही इंग्लिश काय म्हणजे ॲक्च्युली म्हणजे जे टेक्निकल एज्युकेशन आहे ते, ते इंग्लिशमधूनच आहे पण मला इतकं सांगायचं आहे की भाषा फक्त मीडियम ऑफ एक्सप्रेशन असत्या ती तुम्हाला कधीच बॅरियर बनना बनायला नाही पाहिजे आणि इंग्लिश बद्दलचा जो भडीमार होतो त्याबद्दल मला इतकंच म्हणायचं आहे की मुलांना मुलांच्या कलेनुसार शिकवण्याचं प्राधान्य द्यायला पाहिजे की रादर दॅन म्हणजे पालकांनी त्यांच्या इच्छा अपेक्षा मुलांवर लादायला नाही पाहिजे म्हणजे माझ्या बाबतीत एकदम भारी गोष्ट मला काय वाटते सर की वडील दहावी शिकलेले आहे आणि आई काय शिकलेले आहे सो ऍक्च्युली दहावी नंतर मला असं होतं की वडील मला म्हणायचे की माझ्या विषय तर जास्त तू शिकलेला आहेस सो तू तुझं तू डिसाईड करायचं सो मग घरून कधीच प्रेशर आलं नाही पण मग ते असते की घरून कधी फायद्याचं ठरलं नेहमी मला कारण डिसिजन मलाच घ्यायचे लागायचे सो ते एक होतं की इट सेल्फ डिपेंडेंट बनत गेलो की म्हणजे दुसऱ्यांना विचारण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायचे आणि एक मला वाटायचे की नेहमी डिसिजन हा मुळात योग्य किंवा अयोग्य नसतो तो आपण योग्य किंवा अयोग्य ठरवायचा असतो आपले प्रयत्न किंवा आपले आपल्या वाटचाली कशा असतात त्यानुसार